जॉर्ज सोरोसची रणनीती भारतात यशस्वी होईल का? असं म्हणतात की जगातील प्रत्येक माणसाची भूक भागेल एवढं अन्न या भूतलावर उपलब्ध आहे, परंतु एका माणसाची हाव पूर्ण करेल एवढं या भूतलावर अस्तित्वात नाही. जॉर्ज सोरोस यांची पत्रिका जेव्हा आपण बघतो तेव्हा पैसा एक पैसा आणि पैशासाठी सर्व काही अशी त्यांची एकत्रित भूमिका राहिली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे त्यात ते सातत्याने यशस्वी देखील होत आले आहेत. बालपणी जर एखाद्याला एखाद्या गोष्टीचा त्रास झाला असेल तर ती काय गोष्ट काही वेळेला पुढे त्या व्यक्तीच्या आयुष्याचं ध्येय बनून जातं. अशी काहीशी स्थिती जॉर्ज सोरोस यांच्या बाबतीत मान्य केली तरी त्यांचं पुढील आयुष्य जेव्हा आपण बघतो तेव्हा त्यांनी आपल्या बुद्धिमत्तेने, प्रबळ बुद्धिमत्तेने पैसे मिळवण्याच्या तीव्र लालसेने कोणत्याही किमतीवर साम दाम दंड भेद वापरून पैसे कमवा आणि ते कामीच करा अशा भूमिकेने त्यांनी पैसा कमवला. त्यासाठी त्यांनी सर्व हातखंडे वापरले, संस्था स्थापन केले, त्यांचा देखील उपयोग करून घेतला. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अशा विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे जॉर्ज सोरोसची रणनीती भारतात यशस्वी होईल का? जॉर्ज सोरोस हे नाव संपूर्ण जगासाठी नवीन नाही, किंबहुना त्यांना संपूर्ण जगातील अत्यंत शक्तिशाली व्यक्ती म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. कारण अमेरिका, ब्रिटन यासारख्या अनेक देशांच्या अर्थव्यवस्थेला प्रभावित करणारं व्यक्तिमत्व म्हणून त्यांना ओळखलं जातं. यावरून ते शक्तिशाली असतील याची आपण कल्पना करू शकतो. आता त्यांचं लक्ष आपल्या भारत देशावर केंद्रित झालेलं आहे आणि म्हणूनच हा प्रश्न निर्माण झाला आहे की जॉर्ज सोरोस यांची रणनीती भारतात यशस्वी होईल का? अर्थात आपण काही राजकीय आर्थिक विश्लेषक नाहीत, तो आपला प्रांत देखील नाही. मात्र ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळू शकतं का, असा विचार आपण नक्कीच करू शकतो. कारण शेवटी हा आपल्या देशाच्या अस्मितेचा, प्रतिष्ठेचा विषय आहे आणि म्हणूनच आज आपण जॉर्ज सोरोस यांच्या पत्रिकेचा अभ्यास करणार आहोत. प्रश्नाच्या उत्तरापर्यंत देखील पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही माहिती तुम्हाला आवडल्यास तिला शेअर देखील नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल.
जॉर्ज सोरोस हे अमेरिकेतील एक मोठे उद्योगपती आणि गुंतवणूकदार आहेत. मात्र ते स्वतःला सामाजिक कार्य करणारे व्यक्तिमत्व म्हणून घेणं पसंत करतात. त्यांचं एकूणच कर्तृत्व हे अनेक देशांमधील राजकारण, उद्योग आणि अर्थव्यवस्थेला प्रभावित करणारं राहिलं आहे. अनेक देशांमधील निवडणुकांना प्रभावित करण्याचे आरोप त्यांच्यावर सतत लागत असतात. त्यासाठी आवश्यक असणारी मोठी यंत्रणा व पैसा त्यांच्याजवळ आहे. त्यांचा जन्म एकोणावीसशे तीसमध्ये हंगेरीची राजधानी बुडापेस्ट येथे झाला. सन सत्तेचाळीसमध्ये ते आपल्या परिवारासह लंडन येथे आले. त्यानंतर ते छप्पनमध्ये अमेरिकेला गेले. तिथे त्यांनी मोठं कर्तृत्व गाजवून नावलौकिक, पैसा, प्रतिष्ठा असं सर्व काही समवलं. त्यांनी जगभरातील अनेक मीडिया कंपन्यांमध्ये देखील गुंतवणूक केलेली आहे. मात्र अनैतिक मार्गाने पैसे कमवण्याचा खूप मोठा आरोप त्यांच्यावर सतत होत असतो. असं म्हणतात की जॉर्ज बुश जेव्हा दुसऱ्यांदा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदासाठी उभे होते तेव्हा त्यांना हरवण्यात जॉर्ज सोरोस यांचा खूप मोठा हात होता. करोडो रुपये त्यांनी त्यासाठी खर्च केले. असाच प्रभाव त्यांनी अनेक देशांमधील राजकारणावर आत्तापर्यंत टाकलेला आहे आणि आता त्यांनी आपलं लक्ष भारतावर केंद्रित केलं आहे. असं म्हणतात की जगातील प्रत्येक माणसाची भूक भागेल एवढं अन्न या भूतलावर उपलब्ध आहे, परंतु एका माणसाची हाव पूर्ण करेल एवढं या भूतलावर अस्तित्वात नाही. जॉर्ज सोरोस यांची पत्रिका जेव्हा आपण बघतो तेव्हा पैसा एक पैसा आणि पैशासाठी सर्व काही अशी त्यांची एकत्रित भूमिका राहिली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ते त्यात सातत्याने यशस्वी होत आले. बालपणी जर एखाद्याला एखाद्या गोष्टीचा त्रास झाला असेल तर ती गोष्ट काही वेळेला त्या पुढे गेलेल्या व्यक्तीच्या आयुष्याचं ध्येय बनून जातं. अशी काहीशी स्थिती जॉर्ज सोरोस यांच्या बाबतीत मान्य केली तरी त्यांचं पुढील आयुष्य जेव्हा आपण बघतो तेव्हा त्यांनी आपल्या बुद्धिमत्तेने, प्रबळ बुद्धिमत्तेने पैसे मिळवण्याच्या तीव्र लालसेने कोणत्याही किमतीवर साम दाम दंड भेद वापरून पैसे कमवा आणि ते काबीज करा अशा भूमिकेने त्यांनी पैसा कमवला. त्यासाठी त्यांनी सर्व हातखंडे वापरले, संस्था स्थापन केल्या, त्याचा देखील उपयोग केला. ब्रिटनसारख्या अनेक देशांची अर्थव्यवस्था खाली आणण्यात त्यांची खूप मोठी भूमिका राहिली आहे. तो सर्व पैसा स्वतःकडे कसा ओढून घ्यायचा हे त्यांचं स्वतःचं कौशल्य आहे. त्याचा उपयोग करून ते यशस्वी देखील झाले आहे. अनेक देशांवर त्यांनी विविध पद्धतीने हे प्रयोग केले. त्यासाठी त्या देशातील विरोधी पक्षाला देखील त्यांनी वेळोवेळी मदतीला घेतलं. असाच प्रकार त्यांनी आता भारतावर केलेला आहे. त्यांच्याजवळ प्रचंड पैसा आहे. विरोधी पक्ष, बातमीदार, देशाचे छुपे स शत्रू आणि सत्तेच्या विरोधात असणाऱ्या लोकांना एकत्रित करायचं.
सध्या सोशल मीडियाचे जे तज्ज्ञ आहेत त्यांना देखील ते आता वापरायला लागले आहेत. कारण एकेकाळी वृत्तपत्र किंवा टी व्हीची जी शक्ती होती तीच आज सोशल मीडियाची देखील शक्ती आहे. तर या सर्व एजन्सीजचा वापर करायचा, त्यांना भरपूर पैसा पुरवायचा, शांतपणे देशात देशविरोधी कारवाया करायच्या, देशाची अर्थव्यवस्था कोलमडेल यासाठी शेअर मार्केटमध्ये विविध बूम उठवायचे. गैरसमजातून जेव्हा लोक स्वतःचे पैसे वाचवायला जातात तेव्हा स्वतःची पोळी भाजायची, हे सर्व ते आज करू शकत आहेत, कारण त्यांच्या पत्रिकेतील ग्रहस्थिती तशी आहे. त्यांच्या आयुष्याचं एकमेव ध्येय म्हणजे पैसा कमवणं हे होय. जॉर्ज सोरोस यांच्या पत्रिकेतील ग्रहस्थितीचा विचार केला असता राशीस्वामी लाभस्थानात बसून राशीवर दृष्टी टाकत आहे. त्यांची कुंभ रास आहे. राशीस्वामी शनिदेव मूळ पत्रिकेत अग्नितत्वामध्ये विराजमान आहे, तर नवमांशात ते जलतत्वात गेलेले आहे. याचा परिणाम म्हणजे अगदी थंड डोक्याने काम करून आपला हेतू साध्य करून घेणं हा यातील विभाग येतो. महत्त्वाची बाब म्हणजे या पत्रिकेत बुध आणि शुक्र हे दोन्ही ग्रह नवमांशात उच्चीचे झालेले आहेत. गुरुदेव देखील स्वराशीचे झालेले आहेत. शुक्र आणि गुरु यांचा शनिदेवांशी नवपंचम योग होत आहे, तर बुधाने लाभयोग केलेला आहे. याशिवाय शनी मंगळ देखील लाभयोगात आलेले आहे. ही सर्व ग्रहस्थिती त्यांना सातत्याने आपल्या हेतूमध्ये, कार्यामध्ये यश देत राहिली आहे. ते कार्य चांगलं की वाईट या विचारापेक्षाही त्यांची पत्रिका त्या दृष्टीने प्रबळ असल्यामुळे त्यात त्यांना यश मिळत गेलं. अगदी थंड डोक्याने निर्णय घेऊन कार्य करणं, त्याची अंमलबजावणी करणं, त्यासाठी पाहिजे तेवढा पैसा वापरणं आणि आपला हेतू साध्य करणं यासाठी ते एखादा देश बर्बाद करतात. जॉर्ज सोरोस यांनी असा प्रयोग अमेरिकेवर केलेला आहे. आता त्यांचं लक्ष आपल्या भारत देशावर लागलेलं आहे. आता त्यांचा मुख्य उद्देशच भारताला लुटणं आहे, कारण विकसित होणारी अर्थव्यवस्था म्हणून आज आपला देश जगासमोर येत आहे आणि म्हणून गेली काही वर्ष त्यांनी भारतावर आपलं संपूर्ण लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्यासाठी त्यांनी विरोधी पक्षाला हाताशी धरलेलं आहे. ते कोण आहेत हे सर्व सुज्ञ भारतीयांना माहिती आहे. मोठ्या प्रमाणावर पैसा पुरवला गेला आहे. काही यूट्यूबर्स लोकांना देखील खूप मोठ्या प्रमाणावर तिकडनं फंडिंग होत असतं. वृत्तपत्र असतील, न्यूज चॅनल असतील, या सर्वांचा खूप मोठ्या पर प्रमाणावर पैसा पुरवला जात आहे. जॉर्ज सोरोस हे विविध पद्धतीने तशा योजना आखत आहेत. म्हणजे मध्ये शेअर मार्केटचे जे विषय आले किंवा व्यावसायिक उद्योगपती की ज्यांचे विविध पद्धतीने रिपोर्ट सादर करून बदनाम करणं असा प्रकार तिथे सुरू आहे.
ब्रिटनमध्ये देखील त्यांनी असेच रिपोर्ट सादर केले होते, त्यात ते यशस्वी देखील झाले. आपल्या देशात त्यांनी यासाठी अदानी ग्रुप व वेदांता ग्रुपला टार्गेट केलं होतं. त्या माध्यमातून त्यांनी भारताच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का देखील दिला होता. असे अनेक प्रयत्न त्यांनी आतापर्यंत केलेले आहेत आणि त्यात त्यांना बऱ्यापैकी यश देखील मिळालं आहे. म्हणजे अगदी सगळ्यांना जेव्हा पूर्ण खात्री होती की निवडणुकीमध्ये बी जे पी पुन्हा इतिहास घडवेल, मोठ्या प्रमाणात त्यांना सीट मिळतील, मात्र ते मिळू शकले नाही, कारण बाह्य सहभाग हा तिथे दिसत होता, बाहेरच्या देशातून येणारा पैसा तिथे दिसत होता. आणि ही बाब आम्ही दोन हजार तेवीसमध्ये देखील सांगितली होती की बाहेरून येणाऱ्या पैशाचा गैरवापर होईल आणि भारतीय राजकारणाला वेगळं वळण लागेल. असं असलं तरी भारत हा भारत आहे. आपल्या देशाची एक वेगळी शक्ती आहे, आपल्या संस्कृतीची एक खूप मोठी शक्ती आहे. म्हणजे इतिहास पाहिला असता भारतावर आजपर्यंत जेवढी आक्रमणं झाली तेवढी इतर कोणत्याही देशावर झाली असती तर तो देश नेस्तनाबूत झाला असता. मात्र त्यातून देखील आपल्या देशाने स्वतःचं अस्तित्व टिकवून ठेवलं. आता देखील खूप पैसा खर्च करूनही जॉर्ज सोरोस यांना पूर्ण यश मिळालेलं नाही. तर आजचा आपला मुख्य प्रश्नच हा आहे की ते भारताच्या बाबतीत यशस्वी होतील की नाही, ते समजून घेण्यासाठी आपण त्यांच्या पत्रिकेचा अभ्यास करीत आहोत. या पत्रिकेत बऱ्याच गोष्टी आहेत. ही कुंभलग्नाची पत्रिका आहे. ठीक आहे की हे लोक बुद्धिमान असतात. तसंच पत्रिकेत राहू आणि केतू हे दोघंही वर्गोत्तम आहे. तृतीय स्थानात वर्गोत्तम राहू आणि भाग्यस्थानात वर्गोत्तम केतू विराजमान आहे. राहू केतूची ही स्थिती त्यांना आपल्या इच्छेसाठी पाहिजे ते सर्व करायला प्रवृत्त करत आहे. कारण आपल्याला माहिती आहे की राहू म्हणजे डोकं आहे, तो मेष राशीत बसलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत मला हे पाहिजेच अशी या लोकांची भूमिका असते. तर केतू जो भाग्यस्थानात बसलेला आहे त्याला मेंदूच नसतो, त्याला केवळ कार्य करायचं असतं. असे हे दोन्ही ग्रह वर्गोत्तम झालेले आहे. शनीसारख्या ग्रहाची राशीवर दृष्टी आहे. गुरु ग्रह मूळ पत्रिकेत शत्रू राशीत किंवा निर्बली आहे. नवमांशात तो स्वराशीचा झाला, परंतु शुक्र तिथे उच्चीचा झालेला आहे. शुक्र म्हणजे पैसा होय. तो नवमांश पत्रिकेतील धनस्थानात उच्चीचा झालेला आहे. म्हणजे नवमांश पत्रिकेत धनेश आणि लाभेश यांची युती धनस्थानात झालेली आहे. तर शनी पुन्हा षष्ठात गेला आहे की जिथे तो निर्बली झालेला आहे. आत्मिक बळ हे रवी ग्रहावरून बघितलं जातं, तर रवी देखील निर्बली झालेला आहे, ज्यामुळे आत्मिक बळ हा विषय संपतो व भौतिक बळ हा विषय उरतो.
तर जॉर्ज सोरोस यांच्याकडे भौतिक बळ भरपूर आहे, बुद्धिमत्ता भरपूर आहे, त्यानुसार त्यांना सातत्याने भरपूर यश देखील मिळत गेलं. प्रचंड पैसा त्यांना मिळाला आहे, इतका की एखाद्या देशापेक्षा जास्त पैसा आज त्यांच्याजवळ आहे. इतके ते यशस्वी झालेत. थंड रक्त, थंड बुद्धिमत्ता, मला हवंच आहे ही मानसिकता, अशा सर्व परिस्थितीतून त्यांची वाटचाल सुरू आहे. यामध्ये आता आपल्यासाठी असलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे त्यांची भारतावर असलेली नजर आणि भारताच्या बाबतीत त्यांची भूमिका बघितली असता पुढे नेमकं काय होणार. तर इथे मात्र कुठेतरी त्यांची पत्रिका अपयश दाखवत आहे. त्यांच्या आयुष्यातील हे सर्वात मोठं अपयश असेल. म्हणजे त्यांच्या या कारवायांवर भारतावर परिणाम होईल का? तर हो, होईल, किंबहुना तो झालेला आहे. आपल्या देशात अनेक नकारात्मक शक्तीचा प्रवेश झालेला आहे, त्यातील काही प्रबळ देखील झालेले आहे, जे आपलं कार्य करीत आहे. त्याचं खूप मोठं नुकसान आपल्या देशात सहन करावं लागतंय. आता पुढील प्रश्न म्हणजे अजून त्रास होईल का? तर हो, त्रास वाढण्याची शक्यता आहे, कारण पैसा आपलं कार्य करत असतो. पैशांनी बऱ्याच गोष्टी साध्य होतात. संघर्षासाठी विरोधकांना पैसा दिला जातो, तो पैसा देऊन माणसं विकत घेतली जातात, खरी खोटी आंदोलनं उभी केली जातात, ज्यामुळे देशाची शक्ती कमी होते, सत्तेला विचलित केलं जातं. हे सर्व आपल्या भारत देशातही सुरू आहे आणि त्याचा दुष्प्रभाव देखील समोर आलेला आहे. परंतु त्यातल्या त्यात दिसणारी सकारात्मक बाब म्हणजे आता जॉर्ज सोरोस यांना राहूमध्ये गुरुची अंतर्दशा सुरू आहे. तेथे त्यांना कुठेतरी अपयश येताना दिसतंय. ते जेव्हा एखाद्या धार्मिक संस्कृतीच्या विरुद्ध किंवा ज्यांचा सांस्कृतिक पाया भक्कम आहे अशा देशाविरुद्ध कार्य करतील तेव्हा ते अपयशी ठरतील आणि ही त्यांच्या पत्रिकेतील सर्वात मोठी बाब म्हणता येईल. त्यालाच अनुसरून आता त्यांना राहूमध्ये गुरुची अंतर्दशा सुरू झाली आहे. नवमांश पत्रिकेतील राहू मेष राशीचा अग्नितत्वाचा डोक्यावर आणि गुरु नेमका व्ययस्थानात विराजमान आहे. परिणामी समोरच्या देशाचं सांस्कृतिक प्रबळत्व त्यांना अपयश देऊन जाईल असं त्यांची पत्रिका दाखवत आहे. थोडक्यात भारतावर संकट आहे का? तर हो, मोठं संकट आहे, ते नाकारून चालणार नाही. मात्र आजपर्यंत आपला भारत देश विविध आक्रमणातून तरून निघाला आहे, तसं तो या संकटातून देखील बाहेर पडेल आणि यशस्वी होईल. अशा पद्धतीने जॉर्ज सोरोसची रणनीती भारतात यशस्वी होईल का हा विषय समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे असं मला वाटतं. आजच्या भागात आपण इथेच थांबूया. तुमचे विचार अवश्य कळवावे, कमेंट सेक्शनमध्ये सांगावे.
पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन माहितीसह आपण पुन्हा नक्की भेटूया. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.